नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. अंगणवाड्यांना मिळणार आता पिण्याचे शुद्ध पाणी, या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील दुर्गम भागात असलेल्या शाळा व अंगणवाड्या शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना नळाची व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणे बंधनकारक केले आहे. त्यानुसार ठाणे जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे जल जीवन मिशन अंतर्गत 5 तालुक्यातील 1640 अंगणवाड्यांपैकी 1556 तर 1620 शाळांपैकी 1544 शाळांमध्ये नळ जोडणी केली असून त्याद्वारे शुद्ध पिण्याच्या पाण्याची पुरवठा करण्यात येत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्यापासून होणारे वणवण थांबवण्याचे दिसून आले आहे. करोना महामारी आजाराने सर्वांनाच स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. शाळा, महाविद्यालये, अंगणवाड्यांमध्ये आरोग्य स्वच्छतेसोबतच सुरक्षेच्या उपाययोजना देखील करणे त्यावेळी शासनाने बंधनकारक केले होते. तसेच प्रत्येक शाळेत आणि अंगणवाड्यात हात धुण्याच्या व्यवस्थेबरोबरच त्या ठिकाणी पिण्याच्या व नळाची व्यवस्था करण्याचा निर्णय जिल्हा परिषद प्रशासनाने घेतला. ठाणे जिल्हा परिषदेच्या शाळासह अंगणवाड्यांमध्ये ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या माध्यमातून काम हाती घेण्यात आले होते. त्यानुसार ठाणे जिल्ह्यातील शाळा व अंगणवाड्यांमध्ये 100% नळ जोडणी झाली नसली तरी 90%हून अधिक शाळा व अंगणवाड्यांमध्ये नळ जोडणी करण्यात आली असल्याची बाब आकडेवारीवरून समोर आली आहे. दरम्यान IMS या संकेतस्थळावरून नोंदणीनुसार जिल्ह्यात 1620 इतक्या शाळा असल्याची नोंद करण्यात आल्या असून त्यापैकी 1544 शाळांमध्ये नळ जोडणी करण्यात आली असून त्याद्वारे पाणी उपलब्ध आहे. तर उर्वरित 76 शाळांमध्ये अद्याप पूर्ण नळजोडणी झालेली नाही. तर दुसरीकडे 1640 इतक्या अंगणवाड्या असल्याची नोंद केली आहे. त्यापैकी 1556 अंगणवाड्यांमध्ये नळ जोडणी केली असून त्याद्वारे पाणी उपलब्ध आहे. उर्वरित 84 अंगणवाड्यांमध्ये अद्याप पूर्ण नळजोडणी झालेली नसल्याचे बाब समोर आले आहे. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेटसह.